त्याला भुत्याची कावड महादेवाला जावण्याची आवड महादेव केलं पण पंढरपूरला जाणं आलं. पंढरपूरला जाते वाळवंटी राहते चंद्रभागाला नाती वटीला शेंगदाणा घेते आंधळ्या पांगळ्याला धर्म करते. प्रदक्षिणा आणून मिळवली नामदेवाच्या पारी नामदेव भगत विठ्ठलाला तुळशीची आगत. पंढरपूर केलं पण आळंदीला जाणं आलं. आळंदीला जाते साधूची दिंडी पाती तुका निघाले वैकुंठी. तुकाने काय सवलय केला जिजा माझी बायको नको लोकांचं ऐकू जिजा नाही म्हणे दिने जिजा आपण दोघी बने देवोला जाऊ. शेंडीचं नारळ इंद्रावणीला व्हावं. इंद्रावणी पाहिली पण महामादेवी राहिली. महामादेवीला मोत्याची धज महामादेवी पाहिली पण नाशिक तिरमक राहिली. नाशिक तिर नाशिक तिरमकचं पाणी विठ्ठलाला पाठवते तीर्थवणे. नाशिक तिरमक पाहिजे पण अवंत्या राहिली. अवंत्याची पाती हवा ज्योतिबा घेतो धावा. ज्योतिबा ज्योतिबा झाली ती गुलाल ज्योतिबा झाली ती गुलाल कपाळाला भांडारा चला पाव जेजुरीचा खंडोबा. जेजुरीच्या खंडोबाची घाटी काशी झाली फार दाटी. काशी पाहिली पण फलटण देश राहिली. फलटण पाती एकनाथ महाराजाच्या गंगारांजनी झेपा खाती. एकनाथ पाहिला पण जरंड्याचा मारुती राहिला. जरंड्याच्या मारुतीची पाती हवा बद्रीनारायणाला जावा. पाडाचा आंबा गरुड पक्षाला देनबा काटकरांचं नाव घेते चांद सुरव्या साक्षाला.
म्हातारीनं बसून सगळं फिरवून आणलं. धन्यवाद. आता ऐका, पहाटे चार.